गावदेवी यात्रा महोत्सवानिमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या भव्य कुस्ती जंगी सामन्याला हजारो नागरिकांनी तसेच अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, भाजपा प्रदेश कार्यकारी अध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण आणि आमदार राजेश मोरे यांच्यासह अन्य प्रतिष्ठित पाहुण्यांनी आपल्या उपस्थितीत मल्लांना प्रोत्साहन दिले. उद्योजक समाजसेवक दिनेश कृष्णा पाटील यांच्या स्वखर्चाने दरवर्षी आयोजित होणाऱ्या या कुस्ती महोत्सवात लाखो रुपयांचे बक्षिसे ठेवण्यात आली, ज्यामुळे राज्यभरातील नामांकित मल्लांनी सहभाग घेतला. सांस्कृतिक परंपरांची जतन करत असताना युवकांना क्रीडाकलेत सुद्धा प्रोत्साहन मिळावे हा यामागचा उद्देश आहे. लोकसहभागातून आणि पाहुण्यांच्या उपस्थितीत हा कुस्ती महोत्सव दरवर्षीप्रमाणे यावर्षी भव्य दिव्य स्वरूपात साजरा करण्यात आला.
देताय
चोळे गाव हे प्राचीन परंपरा लाभलेलं गाव आहे आणि गावदेवी मातेची त्रिवार्षिक यात्रा असते.
रुपेश पाटील हात चला. रुपेश पाटील, रुपेश पाटील आपण हात चला.
त्या निमित्ताने कुस्तींचे कुस्त्यांचे सामने असतात आणि ही परंपरा कायम राखलेली आहे.
रुपेश मोहीर फोटोग्राफरने मात्र फोटो टिपलेला आहे. काय कुस्त्या वेधल्या
दर तीन वर्षांनी विविध क्षेत्रातनं महाराष्ट्रातनं इथे पैलवान येतात, कुस्ती शौकीन येतात आणि आम्ही सगळे ग्रामस्थ आणि विशेष म्हणजे दिनेश कृष्णा पाटील गेल्या तीन उत्सवात स्वतः सगळ्या याच्यात हे करून कुस्त्यांचं आयोजन करतात.
दिनेश साहेब, दिनेश साहेब आहेत का? ग्रामस्थ दिनेश पाटील आहेत का? दिनेश पाटील, हे विठ्ठल पाटील, हे कृष्णा पाटील, कुस्तीचा औलिया मंडळ औलिया. विठ्ठल पाटील हात वरती करा, कृष्णा दगडू पाटील हात वरती करा.
संपूर्ण सहभाग त्यांचा जास्त असतो म्हणजे, आणि त्याच्यात ग्रामस्थ असतात, सगळे पंचमंडळी असतात, इकडची पंचक्रोशीतले कुस्तीगीर असतात, कुस्ती संघटनेचे पदाधिकारी हे सगळे सहभागी होतात.
त्यामुळे अस्सल कुस्त्या जोडल्या तर अस्सल त्यांच्यासाठी टाळी वाजवून टाळी वाजवून त्यांचं कौतुक करा. आज दोन नंबरचा पैलवान चला बाला रुपये,
आणि खरं म्हणजे आता दिनेश कृष्णा पाटील यांनी ही परंपरा पुढे नेण्याचं काम, कारण आज ज्या आखाड्यात मोठे मोठे नामवंत पैलवान आले होते, त्यांना आमंत्रण करणं, त्यांना इथे आणणं म्हणजे हे मोठं काम असतं नियोजनाचं.
बाला रुपये शेख आणि एक नंबरचा पैलवान मयुरी दमदारे. ताबडतोब पैलवान दोन्ही आपण आत या. एक आणि दोन नंबरचे
ते आमचे दिनेश कृष्णा पाटील यांनी नियोजन केलेलं आहे आणि सर्व ग्रामस्थ तीन दिवस चालणारा या वर्षीचा हा उत्सव आहे.
तुफान कुस्ती लागले.
सगळे ग्रामस्थ उपस्थित आहेत आणि सर्व कुस्ती शौकीन उपस्थित आहेत.
पंच दोघे सुद्धा राणे सर उपस्थित आहे.
पंचमंडळींचं नेहमी सहकार्य आहे. पंचमंडळी सुद्धा नॅशनल लेवलचे पंच इथे आहेत, ही मोठी बाब आहे म्हणजे या गोष्टीवर.
न थकता न थांबता कुस्ती होणार, न थकता न थांबता.
आणि ती परंपरा चोळेकरांच्या वतीने दिनेश पाटील यांनी जपलेली आहे.
आणि आला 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 बाला रुपये कृष्णा दगडू पाटील त्याला हाताचा त्याला हात घ्या.
त्याचा सार्थ अभिमान आम्हाला सगळ्यांना ग्रामस्थांना आहे. त्या बाबतीत त्यांनी स्वतः
कोण आलं, कुणी कुणी आलं, कुणी का जाणार.
या जत्रेसंबंधी जे सामने भरवलेत कुस्त्यांचे, ते दिनेश पाटील यांनी आपल्या वैयक्तिक याच्याने भरवले ग्रामस्थांच्या वतीने.
हो, बंटी कुमार सलाम. बंटी कुमार दोन नंबरचा पैलवान बंटी कुमार हात ऊपर कीजिए.
ते अतिउत्तमरित्या ते सामने हे आयोजित केलेले आहेत आणि त्यात येणारे सगळे पैलवान हे
आया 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 आया. एक उत्तम भारतीय पैलवान बंटी कुमार.
सगळे राष्ट्रीय स्तरावर खेळलेले पैलवान आहेत यातले खूप सारे आणि ह्या जत्रेमध्ये त्यांचा मोठा खूप मोठा सहभाग आहे, कळलं का?
हो, महाराष्ट्र केसरी काळारूपी काले रेसले हरणाक्षाचं मैदान गाजवलंय.
तेव्हा या रित्या ती जत्रा पार पडत आहे आणि या रित्या ते कुस्तीचे सामने जे दिनेश पाटील यांनी आयोजित केले ते व्यवस्थितरित्या पार पडणार.
प्रणित भोसलेनं मात्र एकेरी पटाची पकड घेतलेली आहे आणि मैदानाचे सुंदर कॉमेंट्री केल्याबद्दल युवा यांच्या वतीनं मला पाचशे रुपयाचे रोख इनाम आलेला आहे.
आपण सर्वजण जसं आम्हाला सगळे कुस्तीगीर इथे कुस्ती शौकीन आणि पंच राष्ट्रीय स्तरावरचे असतात, त्याप्रमाणे आपण पत्रकार बंधू भगिनी सुद्धा दर जत्रेला येतात आणि आम्हाला या इव्हेंटला, या गावदेवी जत्रेला आणि कुस्त्यांच्या सामन्यांना प्रसिद्धी देतात, त्याबद्दल आपले सुद्धा आभार व्यक्त करतो.
के व्ही पाटील विरवेकर यांच्या वतीनं. जन्मभूमी विरवे पण कर्मभूमी कल्याण डोंबिवली आहे. पाचशे रुपयाचे इनाम आलेला आहे. पुन्हा सुंदर कुस्ती लागलेली आहे. पंचमंडळी सतर्क राहा. बाजूला प्राध्यापक समोर पाटील आहेत.